नमस्कार मंडळी, आपल्या Jadhav In America या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पनामा सिटी बीचवरून पेन्साकोलाला जाण्यासाठी 2 ते 2.25 तासाचा कारने आपल्याला प्रवास करावा लागतो. थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की आज मी तुम्हाला पेन्साकोला बीचवरील सनसेट दाखवणार आहे. सनसेट तर आज आपण पाहणार आहोतच, पण त्या अगोदर बीचचा परिसर कसा आहे ते आपण अगोदर बघूया. आपल्याकडे जसे कोकणामध्ये आपल्याला सगळीकडे नारळाची झाडे दिसतात, तसे इकडे आपल्याला बीचवरती सगळीकडे असे पाम ट्री दिसतात. बीच म्हटलं की आपल्यासमोर येतो तो कोकण आणि कोकणातली ती आपली थाळी. कोकणातल्या थाळीची आठवण आपल्याला इथे येतेच. बीच जवळच आपल्याला इथे एक स्टोअर दिसते. या स्टोअरमध्ये मिनिमम $5 पासून आपल्याला गिफ्ट मिळतात. सध्या विंटर सीझन चालू असल्यामुळे सनसेट हा सायंकाळी 5 वाजताच होतो. जसजसा सूर्य मावळायला लागलेला आहे तसतसं आपल्याला आकाशातील रंगांच्या छटाही बदलताना इथे दिसत आहेत. सूर्य मावळत असताना आपल्याला इथं अतिशय सुंदर कमालीचा व्ह्यू दिसत आहे. पेन्साकोला बीचवरील हा सनसेट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सनसेट झाल्यानंतर आकाशामध्ये मस्त असे हे व्हायब्रंट कलर दिसत होते. सनसेट पाहून झाल्यानंतर भूक मात्र जोराची लागलेली होती आणि आम्ही निघालो इंडियन रेस्टॉरंटच्या शोधामध्ये. पॅनास्कोलामध्ये आम्हाला इंडियन ग्रिल नावाचे रेस्टॉरंट मिळाले. जेवणाची क्वालिटी विचाराल तर जेवणही चांगले होते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.